नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा नवीन निर्णय झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, हा SMS आलेला असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. बघा कोणता SMS तुम्हाला आलेला पाहिजे तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. सर्वात अगोदर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे. आता बघा तुम्ही व्हिडिओवर आलेला तर सर्व माता भगिनींनी लगेचच व्हिडिओला लाईक करा, सर्वांनी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेट्स पण सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाचे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जात असतात. तर सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब लगेचच करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण लगेचच करून टाका. तर बघा अतिशय महत्त्वाचं आहे, सर्व माता भगिनींपर्यंत ही माहिती या ठिकाणी गेली पाहिजे. हा जो काही मेसेज आहे तो तुम्हाला आलेला पाहिजे तर तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळणार आहे. त्यानंतर हे जे काही बँक खाते आहे ते चालणार नाही आहे. कोणते बँक खाते आहे ते तुमचे देखील बँक खाते आहे का ते देखील चेक करायचं आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. हे बँक खाते आता चालणार नाही, तुम्हाला या बँक खात्यामध्ये पैसे येणार नाही, त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे, त्यासाठी सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर पण करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जात असतात. तर बघा सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती पाहूया. हा SMS जर तुम्हाला आलेला असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे, त्याविषयीची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा सरकारकडून तुम्हालाही हा मेसेज आला असेल तरच लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत, नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. बघा TV9 मराठीला आलेली बातमी आहे. जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यभरात चांगलीच चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत जी आहे ती मिळणार आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी काही अटी ठेवलेल्या आहेत. त्यापैकी महत्त्वाची अट म्हणजे महिलेचा कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त असू नये. या योजनेसाठी राज्यभरात आतापर्यंत 1.5 कोटीपेक्षा जास्त अर्ज महिलांचे जे काही अर्ज आहेत ते पात्र ठरल्याची माहिती समोर येत आहे. पण तरीही योजनेसाठी अद्यापही अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि अजूनही अर्ज सुरू आहे. तुम्ही वेबसाईटवर जाऊन अर्ज भरू शकता, अगदी प्रक्रिया सोपी झाली आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये कदाचित तुम्हाला तो व्हिडिओ येऊन जाईल कशा पद्धतीने तुम्ही अर्ज भरू शकता अगदी सोप्या पद्धतीने. जर तो तुम्हाला व्हिडिओ हवा असेल की सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने तुम्ही जलदरित्या अर्ज भरू शकता तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, तुम्हाला तो व्हिडिओ मी त्या ठिकाणी प्रोव्हाइड करून देईल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहून अतिशय सोप्या पद्धतीने तुमचा जो काय अर्ज आहे तो तुम्ही वेबसाईटवर भरू शकता. अगदी नारी शक्ती दूत ॲप जसं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला अर्ज आता भरता येणार आहे. ठीक आहे, तो व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, तुम्हाला तो व्हिडिओ मी त्या ठिकाणी डाऊन आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी टाकून देईन. त्यानंतर पुढे बघा, अनेक महिलांना अर्ज भरण्यास अद्यापही अडचणी येत आहेत. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांना नारी शक्ती ॲपमधून ऑनलाईन अर्ज करता येत होता, पण काही तांत्रिक अडचणींमुळे आता अर्ज भरणं कठीण होऊन बसलेलं आहे. विशेष म्हणजे राज्य सरकारकडून अर्ज भरण्यासाठी एक वेबसाईटही जाहीर करण्यात आलेली आहे, पण तरीही अनेक महिलांना अडचणींना सामोरं जावं लागत आहे. असं असलं तरी काही महिलांच्या बँक खात्यामध्ये 1 रुपया आलेला आहे, तर काही महिलांच्या मोबाईलमध्ये एक मेसेज सरकारकडून आलेला आहे. त्यामुळे या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार असल्याचं त्या ठिकाणी निश्चित झालं आहे. बघा, ज्या महिलांना हा जो काही 1 रुपया आहे किंवा जो काही मेसेज आहे तो जर सरकारकडून आलेला असेल तर त्या महिलांना, त्या माता भगिनींना जे काही पैसे आहेत ते पैसे मिळण्याचे या ठिकाणी निश्चित झालेले आहे, त्यांच्या अकाउंटला पैसे जमाच होणार आहेत. आता बघा, तुम्हाला हा मेसेज आलेला असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील. बघा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचे अर्थसंकल्प सादर करत असताना लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. या योजनेच्या माध्यमातून महिलांना सरकारकडून मोठी आर्थिक मदत केली जाणार आहे. पण महिलांना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी सध्या अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. अनेक महिलांना अद्यापही अर्ज भरता आलेला नाही. बघा, तुम्हाला देखील अजून अर्ज भरता आलेला नाही का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तर 1.5 कोटी महिलांनी नोंदणी केल्याची देखील माहिती समोर आली आहे. ज्या महिलांचा अर्ज स्वीकारण्यात आला आहे त्यांना मोबाईल नंबरवर मेसेजही पाठवण्यात आलेला आहे. बघा, लाभार्थी महिलांना सरकारकडून नेमका मेसेज काय पाठवला जातोय ते आपण या ठिकाणी पाहूया. तुम्हाला हा मेसेज आलेला असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. तर बघा, ज्या महिलांचा अर्ज स्वीकारण्यात आला आहे त्यांना मोबाईलवर एक मेसेज सरकारकडून पाठवण्यात आलेला आहे. हा मेसेज इंग्रजीतून आलेला आहे. पाहू शकता कशा पद्धतीने हा मेसेज आहे. बघा, तुम्हाला असा पद्धतीचा मेसेज जर तुम्हाला आलेला असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. बघा, your application number, ठीक आहे, NYS आणि तो पुढचा तुमचा जो काही नंबर असेल तो, ठीक आहे, for MMLBY Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana has approved WCD women's child development government of Maharashtra, Maharashtra government अशा पद्धतीचा तुम्हाला मेसेज आलेला पाहिजे. जर तुम्हाला हा मेसेज आलेला असेल, ठीक आहे, हा जर तुम्हाला मेसेज आलेला असेल हा पूर्ण मेसेज, तर तुम्हाला जे काही पैसे आहेत ते त्या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, असा मेसेज लाभार्थी महिलांच्या मोबाईल नंबरवर येत आहेत. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला देखील असा मेसेज आला असेल तर तुम्हाला देखील या योजनेचा फायदा मिळणार आहे. ठीक आहे, तुमच्या देखील बँक खात्यात येत्या 17 ऑगस्टला 3000 रुपये जमा होणार आहेत. हा तुम्हाला मेसेज आलेला आहे का? जर तुम्हाला असा मेसेज आलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. मेसेज आलेला नसेल तर नाही लिहून पाठवायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला हा मेसेज आलेला आहे का तर हो लिहून पाठवा, नसेल आलेला तर नाही लिहून पाठवायचा आहे. ठीक आहे, सर्व माता भगिनींनी ज्यांना ज्यांना ह्या ठिकाणी हा मेसेज आलेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. तुम्हाला त्या ठिकाणी तरच पैसे मिळणार आहेत. जर तुम्हाला हा मेसेज आलेला असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर अशा पद्धतीची माहिती होती. आता पुढचं महत्त्वाचं म्हणजे हे बँक खाते चालणार नाही, कोणते बँक खाते चालणार नाही त्याची महत्त्वाची माहिती पाहूया. तुमचं देखील ते बँक खातं आहे का ते देखील तुम्ही चेक करून घ्या. तर बघा, सर्व माता भगिनींनी लक्षात द्या, ह्या ठिकाणी बघा, या ठिकाणी प्रश्न विचारला आहे, सर माझा अर्ज मंजूर झाला आहे पण बँक अकाउंट पोस्ट सेव्हिंग आहे आणि अर्ज मंजूर झाला आहे, आता पैसे येतील की काय करायचं प्लीज सांगा. आता बघा, ह्या ठिकाणी यांचा अर्ज जो मंजूर झालेला आहे, या ज्या काही भगिनी त्यांचा अर्ज मंजूर झाला आहे आणि मंजूर झालेल्या अर्जामध्ये एडिट करता येत नाही, त्यामुळे त्यांचे जे काही अर्ज आहे तो एडिट आता करता येणार नाही आणि त्यांनी त्या ठिकाणी पोस्टाचं सेव्हिंग बँक अकाउंट त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता बघा, पोस्टाचं जे काही सेव्हिंगचं अकाउंट आहे ते त्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीचं अकाउंट असतं. ठीक आहे, आता ऑनलाईन पद्धतीचं जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला पैसे येतील, कारण हे जे काही पैसे ते DBTच्या माध्यमातून येणार आहेत, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. ठीक आहे, DBTच्या माध्यमातून येतील, ज्या अकाउंटला तुमचा आधार सेडिंग असेल त्या अकाउंटला तुमचे पैसे जमा होणार आहेत. आता बघा, यांना एकच या ठिकाणी काय करायचं प्लीज सांगा. तर यांना एकच सांगतोय, व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे IPPB, Indian Post Payments Bank. ठीक आहे, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्या. 2 दिवसामध्ये तुमचं आधार सीडिंग देखील होईल आणि तुमचं त्या अकाउंटला पैसे जमा होऊन जातील. त्यानंतर बघा, पुन्हा हाच प्रश्न या ठिकाणी प्रियंका भगिनींनी विचारला आहे. बघा, सर सांगा प्लीज, माझा पण अकाउंट पोस्ट सेव्हिंग बँक आहे आणि अर्ज मंजूर झालेला आहे. बघा, अशा बहुतेक माता भगिनी ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत आणि त्यांना हाच प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत आहे. ठीक आहे, तर सर्वांनी लक्षात घ्या, तुमचं जर अशा पद्धतीचं अकाउंट असेल, ते अकाउंट जर ऑनलाईन नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला आधार सीडिंग देखील चेक करायचं आहे. आधार सीडिंग कसं चेक करायचं आहे त्या संदर्भातचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. 2 मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवर आधार सीडिंग चेक करू शकता आहे किंवा नाही. ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला पैसे त्या ठिकाणी मिळतील, इनॲक्टिव्ह असेल तर ते लगेचच ॲक्टिव्ह करून घ्या, कारण 17 ऑगस्टला तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होणार आहे. तर सर्वांनी या ठिकाणी जी काही प्रोसेस सांगितलेली आहे ती करा, तरच तुम्हाला पैसे मिळतील, अन्यथा तुमचा अर्ज मंजूर होऊन देखील तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. ठीक आहे, तर अशा पद्धतीची महत्त्वाची या ठिकाणी अपडेट होती. बघा, या ठिकाणी हे जे काही बँक खातं आहे, पोस्टाचं जे काही सेव्हिंगचं आहे, ऑफलाईनचं अकाउंट आहे, ते चालणार नाही आहे. सर्व माता भगिनींनी लक्षात घ्या, तुमचं जर ते अकाउंट असेल तर तुम्ही देखील त्या ठिकाणी IPPBचं उघडून घेऊ शकता, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं. म्हणजेच ते ऑनलाईन अकाउंट उघडतं, लगेचच तुमचा आधार देखील त्या ठिकाणी सीडिंग होऊन जाईल आणि तुम्हाला ऑनलाईन पैसे मिळतील. तर लवकरात लवकर ही प्रोसेस करा, कारण 14 ऑगस्टपर्यंत सांगितलेले. बघा, 14 ऑगस्टपर्यंत ज्यांचे अर्ज मंजूर असतील त्यांना 17 ऑगस्टला पैसे मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर सर्व जी काही प्रोसेस आहे ती करून घ्यायची आहे. सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे. सर्व माता भगिनींनी लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा. तुमच्या ज्या काही मैत्रिणी असतील, माता भगिनी असतील, त्यांच्यापर्यंत तुम्ही शेअर करा आणि त्यांना देखील ही माहिती कळू द्या, तरच त्यांना या ठिकाणी पैसे मिळू शकणार आहेत. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे. सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर मिळत असतात. तर आपण लाडकी बहीण योजनेची पुढील अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.